श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
Audio Jungle.
सोलापुरात डॉक्टर किरण आडम यांचे आर्थरायटिस क्लिनिक सोलापुरात उद्घाटन. यावेळी एम एस शेख, नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख, अनिल वासम व आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
त्याला हात या जाहिरातीमध्ये एम बी बी एस होण्याकरता रशियाला स्वस्तामध्ये तुम्हाला शिकवण्याचं साधन आहे. संपर्क साधला, रशियाला पाठवला. मी पाठवायचं खर्च बँकेने केलं. सहा वर्ष उत्तम मार्क घेऊन भारतात आला. दिल्लीमध्ये जाऊन त्या पद्धती परीक्षा दिली आणि इथं प्रॅक्टिस करायला केंद्र सरकारने मिळाली. असा संघर्ष शिर्डीच्या बाबतीत झालेला आहे. त्याची अपेक्षा आहे माझी ओपीडी सुरू झालं पाहिजे. आता तो सुवर्ण युग आता आलेला आहे, म्हणून मी विनंती करतो आमचे जिवलग मित्र हजार घराचं घरकुल बांधकामाचं आपल्या शिरावर घेतलं आणि संपूर्ण रेनगरचं नाव झालं. असं अंकुर पंदे त्याच पद्धतीनं रेनगर फेडरेशनच्या चेअरमन नलिनीताई, आमच्या संस्थेचे अध्यक्ष सुरेश आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सेक्रेटरी यांच्या हस्ते या ओपीडीचं उद्घाटन व्हावं अशी मी विनंती करीत आहे.